पुणे विद्येचं माहेरघर, पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, पुणे भारतातल्या महत्त्वाच्या शहरांपैकी एक. पण सध्या पुणे चर्चेत आहे ते स्वारगेट बसस्थानकात घडलेल्या अत्याचाराच्या प्रकरणामुळे. दिवसाचे 24 तास ज्या स्वारगेट स्टेशनवर गर्दी असते, सतत लोकांची ये जा सुरू असते, त्या स्वारगेट स्थानकावर पहाटेच्या वेळी एका शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडली. अत्याचार करणारा नराधम दत्तात्रय गाडेनं निवांतपणे एसटीमध्ये बसून आपलं गाव गाठलं. जवळपास 70 तासांनी पोलिसांना दत्ता गाडेला पकडण्यात यश आलं. या सगळ्या घटना फेब्रुवारी 2025 मधल्या. कट टू ऑक्टोबर 2024. तेव्हाही पुणे चर्चेत आलं होतं आणि त्याचं कारण ठरलं होतं बोपदेव घाटातलं प्रकरण. आपल्या मित्रासोबत फिरायला गेलेल्या एका तरुणीवर बोपदेव घाटात सामूहिक अत्याचार झाले. तिच्या मित्राला मारहाण सुद्धा झाली. या प्रकरणाची राज्यभरात चर्चा झाली. राजकीय नेत्यांनी लक्ष घातलं. केस फास्ट ट्रॅक कोर्टात घेतली जाईल अशी माहिती देण्यात आली. आरोपींना लवकरात लवकर पकडलं जाईल असं सुद्धा सांगण्यात आलं. पण या प्रकरणाचं पुढं काय झालं? आरोपी पोलिसांना सापडले का? केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात बोपदेव घाटातलं प्रकरण काय होतं. तर 3 ऑक्टोबरला रात्री पीडित तरुणी आणि तिचा मित्र इव्हेंट मॅनेजमेंटचं काम संपवून घरी जात होते. त्यावेळी तरुणीनं बोपदेव घाटातून पुणे कसं दिसतं हे बघायची इच्छा व्यक्त केली. त्यामुळं हे दोघं साधारण 11 वाजता बोपदेव घाटात टेबल पॉईंट जवळ थांबले. एक तासभर उलटून गेला. कॅलेंडरमध्ये 4 तारीख आली आणि 12, 12:15च्या सुमारास हे दोघं जिथे थांबले होते तिथे 3 अज्ञात व्यक्ती आल्या. यातल्या एकाच्या हातात कोयता होता, एकाच्या हातात चाकू होता आणि एकाच्या हातात बांबू. या तिघांनी या जोडप्याला धमकावायला सुरुवात केली. तू एवढ्या रात्री इकडे काय करतेस, तुझा भाऊ आम्हाला फोन करतोय असं म्हणत त्या तरुणीला मारायला सुरुवात केली. मारता मारता या तिघांनी जोडप्याला धमकावलं. त्यांच्याजवळच्या अंगठ्या, सोन्याची चेन आणि इतर मौल्यवान वस्तू लुटल्या. पण ते फक्त यावर थांबले नाहीत, तर त्यांनी तरुणीला घाटाच्या खालच्या भागात नेलं आणि तिथं चाकूचा धाक दाखवत मित्राला जीवानिशी मारायची धमकी देत तिच्यावर अत्याचार केले. या 3 आरोपींनी एकूण 4 वेळा तिच्यावर अत्याचार केले. तरुणीला वर आणलं आणि बांधून ठेवलेल्या तिच्या मित्राजवळ सोडलं. त्यानंतर हे आरोपी पसार झाले. हे सगळं जिथं घडलं तिथून जवळच पोलीस मदत केंद्र होतं, पण बंद असलेलं. सकाळी या दोघांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी लागलीच सूत्र हलवली. 70 किलोमीटरच्या पट्ट्यातलं CCTV footage ताब्यात घेण्यात आलं. त्या भागात ॲक्टिव्ह असलेले 3000 फोन नंबर चेक करण्यात आले. 200 संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. पोलिसांची 60 पथकं या आरोपींचा शोध घेत होती, पण तरीसुद्धा त्यांचा तपास लागत नव्हता. पोलिसांनी कठोर कारवाई करणार असल्याचे संकेत दिले होते. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल असं सांगण्यात आलं. पण एका मागोमाग एक असे 8 दिवस गेले आणि 11 ऑक्टोबरला या प्रकरणातला पहिला आरोपी सापडला. मुळात या आरोपींनी गुन्हा करताना आपण सापडणार कसे नाही याची प्रचंड काळजी घेतली होती. त्यांनी आधी अंमली पदार्थांचं आणि दारूचं सेवन केलं. त्याच नशेत ते बोपदेव घाटात गेले. पण जाताना त्यांनी आपले मोबाईल फ्लाईट मोडवर टाकले. ज्यांच्याकडून लुटमार केली त्यांचे मोबाईल सुद्धा घेतले नाहीत. त्यामुळं त्यांचं लोकेशन ट्रेस करणं अवघड जात होतं. ज्या रस्त्यावर CCTV आहेत तो मार्ग सुद्धा त्यांनी चुकवला. त्यामुळं या आरोपींना कसं पकडायचं हा मोठा प्रश्न पोलिसांसमोर होता. पण पोलिसांनी खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या जोरावर आरोपी चंद्रकुमार कनोजिया कुठल्या पावभाजीच्या गाड्यावर काम करतो हे शोधून काढलं आणि त्याला अटक केली. या प्रकरणातली पहिली अटक झाली 11 ऑक्टोबरला पुण्यातून. त्यानंतर या प्रकरणातला दुसरा आरोपी आणि या सगळ्याचा मास्टर माइंड अख्तर शेखला पोलिसांनी 14 ऑक्टोबरला वाराणसीतून अटक केली. या तरुणीवर सगळ्यात पहिल्यांदा अख्तरने अत्याचार केला होता. अख्तर हा सराईत गुन्हेगार होता. यापूर्वीही अख्तरवर लूटमार, अत्याचार केल्याप्रकरणी भिगवणमध्ये एक गुन्हा नोंद होता. तर लुटमारीचे पुण्यासह नांदेड, पुणे ग्रामीण, लातूर इथे 10 गुन्हे दाखल होते. त्यातले 2 गुन्हे सामूहिक अत्याचाराचे असल्याचं समोर आलं होतं. अख्तर वेगवेगळ्या साथीदारांना सोबत घेऊन निर्जन स्थळी लुटमार करायचा. लुटमार केल्यावर त्यानं याआधीही अत्याचार केले होते, पण त्या घटनांची नोंद झाली नाही आणि अख्तर निरडावला. अख्तर आपल्या बायकोकडे नागपूरला गेला होता. तिथून तो वाराणसीला गेला आणि तिथं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. हे तिन्ही आरोपी 7 तारखेपर्यंत पुण्यातच होते. त्यानंतर त्यांनी पळून जायला सुरुवात केली. पळून जाण्याचं नियोजन सुद्धा अख्तरनंच केलं होतं. नागपूरला त्याची बायको असली तरी त्याचे 2 महिलांसोबत अनैतिक संबंध होते. या महिला त्याच्या मेहुण्या असल्याचंही माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांमधून सांगण्यात आलं होतं. पण अख्तरला पकडलं तरी ही केस उलगडली नव्हती, कारण तिसरा आरोपी अजूनही फरारच होता. आम्हाला लवकरात लवकर या आरोपींना पकडून चौकशी पूर्ण करायची, चार्जशीट सुद्धा दाखल करायची आहे असं पोलीस आयुक्तांकडून सांगण्यात आलं होतं. त्यामुळं या 2 आरोपींकडे चौकशी करून फरार असलेला आरोपी बाप्प्या उर्फ सूरज सुद्धा सापडेल असं बोललं जात होतं. 14 ऑक्टोबरला दोन्ही आरोपी सापडल्यानं आता तिसरा आरोपी लवकरच जाळ्यात सापडेल अशी चर्चा होती. पण 4 महिने उलटले तरी पोलिसांना या तिसऱ्या आरोपीचा पत्ता लागलेला नाही. पोलिसांनी ताब्यात असलेल्या दोन्ही आरोपींनी तिसऱ्या आरोपीबद्दल चुकीची माहिती दिल्यानं या आरोपीचा तपास अजून न लागल्याचं सांगितल्याची बातमी 6 नोव्हेंबर 2024ला माध्यमांमध्ये आली होती. त्यानंतर डिसेंबर 2024मध्ये या दोन्ही आरोपींची ओळख परेड झाली. पीडित तरुणी आणि तिच्या मित्रानं यावेळी या दोन्ही आरोपींना ओळखलं. पीडितेची लुटलेली सोन्याची चेन, आरोपींचे कपडे, घटनेवेळी आरोपींनी वापरलेली टू व्हीलर आणि ज्या दांडक्यानं मारहाण केली ते दांडकं, या सगळ्या गोष्टी यावेळी ओळखल्या गेल्या. त्यामुळं पोलिसांना या आरोपींबद्दल चार्जशीट दाखल करणं सोपं गेलं. कोर्टानं या 2 आरोपींना तेव्हा 15 डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली होती.
3 डिसेंबरला पोलिसांनी या प्रकरणात 2 आरोपींच्या विरोधात चार्जशीट दाखल केली. 500 पानांच्या चार्जशीटमध्ये अख्तर शेख हा गुन्ह्याचा मास्टरमाइंड आहे असं नमूद करण्यात आलंय. अख्तरवर याआधी दाखल झालेले गुन्हे, त्याचा इतिहास या सगळ्या गोष्टी चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. त्यानुसार कोर्टात खटला सुद्धा उभा राहिला आहे. हे आरोपी अजूनही कोठडीतच आहेत. पण सुरुवातीला ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल असं जे आश्वासन देण्यात आलं होतं त्याची पूर्तता मात्र झालेली नाही. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेलेली नाही. तसं झालं असतं तर 6 महिन्यात या केसचा निकाल लागला असता असं सांगण्यात येतंय. या प्रकरणातल्या पीडित तरुणीला विधी सेवा प्राधिकरणाकडून मनोधैर्य योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे अशी बातमी सुद्धा ऑक्टोबर 2024 मध्ये आली होती. नुकसान भरपाईपोटी मिळणारी 25% रक्कम तरुणीला रोख स्वरूपात देण्यात येईल आणि उर्वरित 75% रक्कम 10 वर्षांसाठी पीडित तरुणीच्या नावे बँकेत मुदत ठेव म्हणून ठेवण्यात येईल. या रकमेतून मिळणाऱ्या व्याजातून ती उपचार घेऊ शकेल, तसंच दैनंदिन खर्च भागवण्यासाठी तिला मदत होईल असं सुद्धा या बातमीमधून सांगण्यात आलं होतं. मुळात या प्रकरणातल्या आरोपींनी एकही क्लू सोडला नव्हता, त्यामुळं त्यांना पकडणंच कठीण होतं. पण पोलिसांनी अत्यंत शिताफीनं 2 आरोपी जाळ्यात अडकवले, पण तिसरा आरोपी अद्याप फरार आहे. केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेलेली नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे या पीडित मुलीला योजनेचे पैसे मिळाले असतीलही, पण तिसरा आरोपी कधी सापडणार, केस फास्ट ट्रॅक कोर्टात कधी जाणार आणि न्याय कधी मिळणार हे प्रश्न मात्र अनुत्तरितच आहेत.